आहे. एकोणऐंशी सालापासून मी तिथे
पण हे लोक अशी दादागिरी
करताय. हे सरकार पण नको आहे, हे सरकार पण बेकार आहे. हे लोकांना फसवत आहे, गरीब लोकांना बाहेर हाकलत आहे आणि त्यांची जागा एक हडप करत आहे. हे होऊ देणार नाही आम्ही, नाही होऊ देणार, नाही होऊ देणार.
क्लस्टर योजना भगाव,
आद्या.
मालकी हक्क मिळालाच पाहिजे. घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. बिल्डर भगाव. हात वरती करा, हात वरती करा. घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. क्लस्टर योजना हटाव.
अरे घोषणा द्या ना काय.
घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. क्लस्टर योजना हटाव, क्लस्टर योजना हटाव.
क्लस्टर योजना हटाओ, क्लस्टर योजना हटाओ, क्लस्टर योजना हटाओ, क्लस्टर योजना हटाओ. घर आपल्या हक्काचं, घर आपल्या हक्काचं.
घर आपल्या हक्काचं, घर आपल्या हक्काचं. क्लस्टर योजना हटाव, क्लस्टर योजना हटाव, क्लस्टर योजना हटाव. घर आमच्या हक्काचं. क्लस्टर योजना हटाव. टाईट पकडा.
घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं.
मानपाडा, आझादनगर, गणेशनगर, शिवाजीनगर कार्यालयावर निवारा हक्क समिती अंतर्गत
ठाणे शहरामध्ये
गणेशनगर, मानपाडा, मनोरमा नगर, आझादनगर ह्या ठिकाणी जो म्हणजे ठाणे शहरामध्ये जो क्लस्टर योजना राबवायची शासनाने ठरवलेली आहे, अन्न वस्त्र निवारा हा मूलभूत गरज जनतेची आहे, पण ह्या ठिकाणी जे प्रशासन क्लस्टर योजना राबवत आहेत ते सर्वसामान्य जनतेच्या म्हणजे हिताचं नाहीये.
हिताचं नाही.
त्यांच्यावर म्हणजे पाय देऊन बिल्डर कुठेतरी आपापली पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत. प्रशासन जनतेला मारू पाहत आहे आणि बिल्डर धार्जी धार्जिन योजना ह्या राबवत आहेत. क्लस्टरचा ह्या ठिकाणी सर्व जनता ठाणे शहरामधली बऱ्याच ठिकाणी सगळे क्लस्टर योजना आहे, एस आर ए आहे, इंत म्हणजे मोडकळीस आलेल्या बिल्डिंग आहे, ह्या लोकांना जबरदस्ती करून त्या जागेवरून हटवून त्या लोकांना मारू पाहत आहे. त्यांना सुख सुविधा न देता, लाईट पाण्याच्या सुविधा न देता त्यांना मारून टाकण्याचा हा मानस प्रशासनाचा आहे, ठाणे महानगरपालिकेचा आहे. बिल्डर बिल्डरला आणू पाहतायत आणि आपली पोळी भाजून घेतात आणि जनतेला मारण्याचा कट हा प्रशासनाचा आहे. या ठिकाणी आम्ही सर्व सर्व ठाणे शहरातील लोक इथे सहभागी झालेले आहेत. क्लस्टर विरोधातनी आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला आहे आणि ह्या ठिकाणी सर्व मिळून आम्ही क्लस्टर योजनेचा निषेध करतो आणि आम्हाला क्लस्टर योजना नको आहे. ज्या आहे त्या आमच्या झोपड्या आम्हाला काफी आहेत, आम्ही तिथे आनंदात आहोत. जबरदस्ती करू नये आणि क्लस्टर योजना आमच्यासाठी राबवू नये. हे.
माझं नाव डी जे बक्षी, मी राहतो घोडबंदर रोड, पाटलीपाडा. आणि क्लस्टर योजना जी आहे याची अंमलबजावणी चालली आहे, पण ती सर्वसमावेशक योजना नाही असं आमचं म्हणणं आहे. आज जर यांना खरोखर झोपडपट्टी हटवून जर स्मार्ट सिटी करायचं असेल तर त्यांनी झोपडपट्टी होणार नाही याच्यासाठी काय योजना केली? काहीच केलेली नाही. आणि पंच्याण्णव पूर्वीचं जे लोक आहेत त्यांना रेग्युलाइज करायचं होतं, आजपर्यंत त्यांनी केलेलं नाही. दुसरी गोष्ट, हाऊसिंग सोसायटी आहे त्याच्यातल्या नाईंटी फाय पर्सेंट सोसायटी आज पण डीम कन्व्हिन्स झालेलं नाही आज सुद्धा. मग कायद्याची अंमलबजावणी होते कुठे? मग नवीन नवीन कायदे कशाला काढता तुम्ही? आहेत त्या लोकांना सुखानं जगण्यासाठी आहेत त्यांना रेग्युलाइज करून द्या जागा. रेग्युलाइज करणं त्यांचा हक्क करून देणं कायदेशीर आहे. आमची मागणी जमीन महसूल खाली आहे की आम्हाला जमीन महसूल खाली ती जागा द्या, तर तुम्ही विचार करू शकता या गोष्टीचा. तुम्हाला का नाही?